विद्यार्थ्यांच्या मनात भक्तिभाव निर्माण करण्याचा स्तुत्य उपक्रम. अध्यात्माच्या संगतीनं जीवनातील सैराचार दूर होईल. हरिभक्तपरायण विजय मटकर. मजरे कार्वे इथं विठू माऊली संगीत कला मंचतर्फे हरिपाठ सोहळा संपन्न. चंदगड तालुक्यातील मजरे कार्वे इथं स्वराज मल्टीपर्पज हॉलमध्ये विठू माऊली संगीत कला मंचच्या वतीनं विद्यार्थी हरिपाठ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यात विद्यार्थ्यांना अध्यात्माची गोडी लागावी आणि त्यांच्या मनात भक्तिभाव निर्माण व्हावा या उद्देशानं विशेष कार्यक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला निवृत्ती हरकारे यांनी प्रास्ताविक करत सोहळ्याच्या उद्देशावर प्रकाश टाकला. उपस्थितांचं स्वागत मारुती पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मार्गदर्शक हरिभक्तपरायण विजय मटकर यांनी विद्यार्थ्यांच्या जीवनात अध्यात्माचं महत्त्व सांगताना सध्याच्या युगातील सैराचारावर प्रकाश टाकला. ते म्हणाले, आजच्या विद्यार्थ्यांच्या मनात माणुसकी, आदर आणि प्रेम निर्माण होण्यासाठी भक्तीचा मार्ग स्वीकारणं गरजेचं आहे. अध्यात्माच्या संगतीनं जीवनाची दिशा सुधारते आणि भावी आदर्श नागरिक घडण्यास मदत होते. गुरुवर्य हरिभक्त परायण पुंडलिक कलखांबकर यांनी संयोजकांनी आयोजित केलेल्या या उपक्रमाचं कौतुक करत म्हटलं की अध्यात्म मानवी जीवनाला योग्य दिशा देतो. समाजातील द्वेषभावना दूर करण्यासाठी आणि सुसंस्कार रुजवण्यासाठी अशा उपक्रमांची गरज आहे. या सोहळ्यात शिवदुर्गा हरिपाठ महिला मंडळ कार्वे, शिवकला भजनी मंडळ कार्वे, नागुर्डेवाडा भजनी मंडळ खानापूर, महिला भजनी मंडळ कलिवडे, हरिपाठ महिला मंडळ बेलेफाट, कौलगे, किनये खानापूर या मंडळांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक चंद्रकांत पोद्दार यांनी केलं, तर आभार राजेंद्र बोकडे यांनी मानले. अध्यात्माच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनात भक्तिभाव निर्माण करण्याचा हा उपक्रम उपस्थितांनी अत्यंत स्तुत्य ठरवला.